नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dnyandeva Academy च्या या शॉर्ट व्हिडिओमध्ये. आज आपण होमोफोन्स म्हणजे काय बघणार आहोत. होमो म्हणजे सारखा आणि फोन म्हणजे आवाज. म्हणजे ज्या शब्दाचा उच्चार सारखा होतो परंतु स्पेलिंग आणि अर्थ त्यांचा काय असतो, वेगवेगळा असतो, त्यांना आपण होमोफोन्स म्हणतो. तर बघा, READ read म्हणजे वाचणे. इथं आपण काय करतो, रीड सारखा उच्चार करतो. REED हे जे पाण्यात वाढणारा लव्हाळा प्रकारचं गवत आहे त्यासाठीचा शब्द आहे. आणि RID read म्हणजे गेट रीड ऑफ असं म्हणतो ना, टू गेट रीड ऑफ म्हणजे एखाद्या गोष्टीपासून सुटका मिळवणे. हां, तर त्यासाठी सुद्धा आपण काय वाचतो, रीड. सगळीकडे रीड असाच उच्चार करतो. तसंच बघा, या जसं राईटचं रोट हे क्रियापदाचं दुसरं रूप होतं, तसं रीडचं क्रियापदाचं दुसरं रूप करत असताना स्पेलिंग तशीच राहते READ, मात्र उच्चार त्याचा कसा करावा लागतो, रेड असा करावा लागतो. मग इथं READ लिहायचं, उच्चार त्याचा रेड होणार. RED red म्हणजे लाल, इथं उच्चार रेड होणार. आणि हे काय आहे, RAID raid, बरोबर आहे. रेड म्हणजे धाड टाकणे, आहे का नाही. तर या सगळ्या शब्दामध्ये स्पेलिंग आणि अर्थ वेगवेगळे आहेत आणि उच्चार मात्र सारखे आहेत, त्यांना आपण काय म्हणतो, होमोफोन्स.